कल्पना करा, तुम्ही रोजप्रमाणे दुचाकीवरून निघालात, हेल्मेट नाही, सिग्नल मोडला किंवा मोबाईलवर बोलताना गाडी चालवली आणि अचानक तुमच्या मोबाईलवर ई चालनाचा मेसेज आला. थेट 5,000, 10,000, 25,000 जे काही असेल ते. होय, 1 सप्टेंबरपासून वाहतूक नियमांमध्ये असे बदल होणार आहेत की एक छोटीशी चूकही तुमच्या खिशाला 10 पट जड बसू शकते. अगदी लायसन्स रद्द होण्यापर्यंत सरकारने योजना केलेली आहे. ही सरकारने नवीन काय योजना काढली आहे, या सरकारच्या योजनेमध्ये, या सरकारच्या नवीन नियमावलीमध्ये काय आहे बघा. आपल्याला सगळ्या गोष्टी पाहायच्या आहेत. सरकारचे नियम कशा पद्धतीने आहेत, जेणेकरून तुम्हाला 1 सप्टेंबरपासून स्वतःला सुरक्षित ठेवता येईल आणि दंडापासून वाचता येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळे दुचाकीस्वारांसाठीचे नियम जे आहेत ते सरकारने मांडले आहेत आणि ते नियम तुम्ही समजून घेणं अत्यावश्यक आहे. हे नियम फक्त पैसे उकळण्यासाठी नाही तर रस्त्यावरची बेपर्वाई थांबवण्यासाठी आहेत. आता प्रत्येक सिग्नल हेल्मेटवर किंवा प्रत्येक वेळेस हेल्मेट घातलं पाहिजे का? प्रत्येक नियमाचं पालन करणं म्हणजेच तुमचं आणि इतरांचं आयुष्य वाचवणं आहे, असं सरकारचं म्हणणं आहे. मात्र या नियमांमध्ये सरकार काय काय लावते हे बघणं अत्यावश्यक आहे. मग नक्की कोणते बदल झाले आहेत, कोणत्या चुका तुम्ही ज्या आहेत टाळल्या पाहिजे, तर ई चलन थेट घरपोच देईल आणि दंडाची रक्कम किती प्रचंड वाढली आहे, चला आपल्याला व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. बघा, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला सांगतो, तुम्ही जर नवीन असाल तर मात्र व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचं एक सबस्क्राईब जे असतं आणि एक लाईक जे असतं आपल्यासाठी इनफ असतं. मग आता सरकारने असे कोणते नियम टाकले आहेत आणि कोणत्या नियमाखाली जे आहे सरकार आपल्याला कायदा करू शकतं, बघा सुरुवात करूया. 1 सप्टेंबरपासून दुचाकी स्वारांसाठी नवीन नियम लागू करण्यात आलेले आहेत. म्हणजेच काय, तर 1 सप्टेंबर ह्याच तारखेपासून जे आहे येत्या ऑगस्टच्या 4 दिवसानंतर आता महिना संपत आलेला आहे आणि 1 सप्टेंबरपासून हे नियम जे आहे सरकारने लावलेले आहेत. नियम भंग करणाऱ्यांवर दंडाची कारवाईसुद्धा करण्यात येणार आहे. जे काही सरकारने नियम लावलेले आहेत ते भंग करणाऱ्यांवर जे आहे दंडाची कारवाई केली जाणार आहे. आणि बघा त्याच्यामध्ये काय आहे पुढे, रस्त्यावर अपघात कमी करणं आणि वाहतूक व्यवस्थेसाठी शिस्त आणण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून वाहतूक नियमांमध्ये मोठे बदल केले आणि आता नियम मोडले तर आता आधीपेक्षा दंड रक्कम 10 पट जास्त आकारली जाण्याची शक्यता आहे. बघा, म्हणजे जर समजा जर तुम्ही रस्ते आणि वाहतूकची व्यवस्था सुधारण्यासाठी जर तुम्ही बाधा करत असाल, तुमच्याकडून जर नियम मोडल्या जात असतील, तर समजा आधीची रक्कम 500 रुपये असेल तर 5,000पर्यंत तुम्हाला जे आहे तिथे फाईन बसू शकतो. जर तुम्हाला हेल्मेट न घालता 150 रुपये घेत असतील तर त्याच ठिकाणी तुम्हाला जवळपास 1,500 रुपये भरावे लागू शकतात. जर तुम्हाला लायसन्स नसतं तर लायसन्सचे ₹1000 फाईन असतो, तर समजा तिथे तुम्हाला 10,000 रुपये भरावे लागणार आहेत. तर एवढी 10 पट जे आहे तर सरकारने वाढवले आहेत. बघा, नवीन वाहतूक नियमातील महत्त्वाचे बदल काय असू शकतात त्यावर एक नजर टाकूया. दंड रकमेवरील मोठी वाढ करण्यात आली आहे. दंड आता पूर्वीच्या तुलनेमध्ये 10 पट, म्हणजेच काय, कोणत्याही पद्धतीचा दंड जो आहे, कोणत्याही पद्धतीची रक्कम जी आहे दंड स्वरूप, त्या रकमेमध्ये 10 पट वाढ झाली आहे. साधं जर तुम्ही <clears throat> triple seat असताल, ट्रिपल सीटला समजा जर ₹100 फाईन असेल तर मात्र तिथे तुम्हाला जवळपास 1000 रुपयापर्यंत फाईन घेण्यात येऊ शकतो आणि तेही किती पट वाढणार आहे हे मात्र आपल्याला पाहायचं आहे. आणि या सगळ्या नियमांमध्ये जे आहे दुचाकी स्वार, फोरचाकी स्वार जे आहेत अडकू शकतात आणि त्यामुळे सरकारचं एकच मोटिव्ह आहे की ही जे रस्ते वगैरे बांधलेले आहेत, यातून जे गाड्या जात आहेत याला कुठेही अडथळा होऊ नये, तुम्ही नियमांच्या बाहेर काम करू नये आणि शिस्त लागायला पाहिजे. सगळ्यात चांगलं म्हणजे प्रॉब्लेम असा असतो की फॉरेनच्या देशामधली जी शिस्त आहे ती भारतातल्या देशाला लागायला आणखीन अवकाश बाकी आहे. म्हणून सरकारला वाटते की रस्ते एवढे स्वच्छ चांगले बांधले आहेत, मोठे बांधले आहेत, मग सरकारचं म्हणणं असं असतं की लोकांनाही याची शिस्त लागली पाहिजे. बघा पुढे काय सांगितलं आहे, दंड आकारण्यात येऊ शकतो. नियम मोडणाऱ्यांना थेट ई चलन पाठवण्यात येणार आहे. बघा, ई चलन म्हणजे काय, तर तुमचा नियम जर तुम्ही मोडला तर तुम्हाला जागेवर ऑन the spot पैसे नाही म्हणत आहे, तर ई चलन म्हणजेच काय, तर ऑनलाईन स्वरूपात तुम्हाला चलनद्वारे पैसे पेड करावे लागतील. म्हणजेच काय, जर कोणाला माहीत नसेल तर ई चलन कसं असतं सांगतो. जर तुम्हाला 500 रुपयाचं ई चलन दिलेलं असेल, समजा 500 रुपयाचा दंड लागला असेल, तर तो ई चलन जे आहे पर्टिक्युलर बँकमध्ये, म्हणजे ज्या बँकेत त्यांचं खातं असेल, त्यांचं जे वाहतूक शाखेचं, त्या बँकेत जाऊन जे आहे आपल्याला ते ई चलन भरावं लागतं, लाईनीत उभं टाकून भरावं लागतं, त्याला बराच टाईम लागतो. ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये आल्या. बघा, लायसन्स रद्द करण्याची तरतूद करण्यात येणार आहे. बघा, ई चलन तर जाऊ द्या, पण जर तुम्ही वारंवार जर मोडत असाल किंवा त्यांचे काही नियम असेल एकदा दोनदा, तर मात्र लायसन्ससुद्धा रद्द करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे इतकं लाईटमध्ये ही गोष्ट घेऊ नका, लाईटमध्ये गोष्ट घेण्याची काहीच गरज नाही आहे. वारंवार नियम मोडल्यास 3 महिन्यांसाठी निलंबित केलं जाईल. बघा, तुम्ही सारखे जर नियम मोडत असाल, सारखे म्हणजे काय, एकदा हेल्मेटचं तुमचं पकडलं गेलं, दुसऱ्यांदा हेल्मेट पकडलं गेलं किंवा तिसऱ्यांदा, तर तिथे जे आहे तुमच्या ई चलनाद्वारे किंवा तुमच्या गाडीच्या नंबरवर सगळा रेकॉर्ड जाणार. आणि किंवा एखाद्या दिवस तुम्ही ई चलन, तुम्ही जर हेल्मेटशिवाय पकडले गेले, एकदा ट्रिपल सीट पकडल्या गेले, एकदा काही ना काही वेगळ्या कारणामुळे पकडल्या गेले, लायसन्सच नसेल, तर मात्र तुम्हाला 3 महिन्यासाठी जे आहे निलंबित केलं जाईल. 3 महिने तुम्हाला गाडी चालवण्यासाठी मुभा नाही. आता बघा, 18 वर्षाखालील मुलाला पकडल्यास मोठा दंड आकारला जाईल. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हाच होता.
18 वर्षाच्या खालचे पोरं जे आहेत 10वी 11वीचे मस्त गाड्या पळवू लागले मुलं मुली. त्यांना कोणतेही निर्बंध लागलेले नव्हते, त्यांना कोणतेही बंधन नव्हते आणि जसं काही आपलं मार्केट आहे, आपली धरती आपला राजप्रमाणे जे आहे गाड्या चालवू लागले, पळू लागले. त्यांना कसली भीती नव्हती, कसलेही बंधन नव्हतं. आता मात्र त्यांना मोठा दंड जे आहे सरकार लावणार आहे. फक्त जिथे पकडलं आणि वय त्याचं 18च्या खाली भरलं, तिथे आता तो सरकारच्या टप्प्यात आला म्हणून समजा, त्याचा कार्यक्रम झाला म्हणून समजा. म्हणजेच काय तर 18 वर्ष होईपर्यंत सरकार गाडी चालवू नका किंवा सांगत असतं किंवा तुमचं लायसन्स निघत नाही. मात्र तरीही आपल्या ठिकाणी बेधुंद जे आहे मुलंसुद्धा मुलीसुद्धा गाड्या चालवत असतात आणि त्यांची स्पीडही एवढी असते की त्यांना ओव्हरटेक कोण कधी कोणाला करतील हे ते सांगता येत नाही, कारण नवीन कोण असतो. बघा, तर हे बाकीच्यांसाठी सुद्धा घातक होतात त्या गोष्टी. बघा, पुन्हा वाहन चालक किंवा पालकांना 25,000चा दंड आकारण्यात जाईल. म्हणजे बघा, वाहन चालकाला किंवा पालकाला जर तुमचा 18 वर्षाच्या खालचं पाल्य असेल तर 25,000चाही दंड आकारला जाईल. म्हणजे 25 म्हणजे 25च फिक्स नाही, पण 25,000पर्यंत दंड आकारण्यात येईल. तुमचा जो मुलगा किंवा मुलगी 18 वर्षाची खालची आहे, तिने नियम मोडले आहेत तर तिला 25,000पर्यंतचा दंड आकारण्याची तरतूदसुद्धा सरकारने जर केली आहे. जर चालक अल्पवयीन असेल तर 3 वर्षापर्यंत शिक्षेची तरतूदही केली आहे. म्हणजे काय, चालक म्हणजे तो मुलगा किंवा मुलगी अल्पवयीन म्हणजे 18 वर्षाच्या खाली आहेत तर मात्र 3 वर्षापर्यंत त्याचं लायसन्स रद्द करणे, म्हणजे त्याला जे आहे कोणतीही गाडी चालवता येणार कामा नये. 3 वर्षाच्या आत जर त्यानं <clears throat> सापडलाच 3 वर्षामध्ये गाडी चालवताना तर पुन्हा परमनंट त्याच्यावर बंदी घालणे किंवा कोणती नवीन तरतूद जी आहे ही होऊ शकते. बघा, खूप कडक नियम केलेले आहेत, खूप कठोर नियम आहेत. सगळ्या पाल्यांनी जे आहे आपल्या लहान मुलाला जे आहे सांगायला पाहिजे समजून. गाड्या देताना 18 वर्षाखालच्या लेकराला जे आहे समजून घ्या, समजून सांगा. आणि तुम्ही सुद्धा मोठे लोकांना सुद्धा सांगतो की 10 पटीनं जे आहे तर इथे रक्कमेत वाढ होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही असं समजू नका की चलन जे आहे कमी असेल, एकदा एखादा पोलिसाने ट्रिपल सीट पकडलं तर पैसा कमी लागेल, असं काही नाही आहे. भरपूर पैसा लागणार आहे इथून पुढे 10-10 पट. कारण सरकार जे आहे पैसा कुठे खर्च करत आहे सगळ्यात जास्त तर रोडवर. तर सरकारही विचार करत आहे की रोडवर पैसा खर्च करत असतो तर सेफ्टी असली पाहिजे, शिस्त असली पाहिजे, नाही की कोणी कुठूनही आलं गाडी चालवली. तर लाडक्या बहिणींनो, लाडक्या भावांनो, व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नियम कठोर पाळा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.